तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचं लाडको गाबीतमाणूस माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो आज आम्ही जातलो कोचऱ्याक, समाजला मा तर कोचऱ्याक भजनाक जातलो. ते भजनाक जाऊच्या आधी आम्ही कसे आमच्या देवीच्या पाया पडतो नंतरच जातो. म्हणून आता आम्ही सगळे जात देवीच्या देवळात दिलेलो असो, आमच्या केपा देवीच्या पाया पडतो आणि आता आम्ही जातलो, समाजला मा. तर मित्रांनो आता देवळा बिवळात पाया बिया पडाने आम्ही इल्लेलो असो आणि आता गाडी सोडलेली असा. आता डायरेक्ट जाऊया आम्ही कोचऱ्याक. तर मित्रांनो आता भजना बिजना जाताना माहिती आहे मा नाश्तो फास्टो असताच असता सगळ्यांचो. तसं आम्ही आता ह्या दुकानात जातो, नाश्तो बिष्टो करतो जबरदस्त, कारण कसा भजना काय टाइम लागतो, त्याच्यामुळे जाऊया. चला आता बघूया काय माय काय माय असा आता. मित्रांनो ह्या विलास हॉटेलात आम्ही इल्लेलो असो आणि येऊन वाटेत बघतोय तर काय ह्या काय ता बघा, सिंह लायलो गाडी एक धरून. ह्या काय दादा बा असला काय माय काय माय काय माय करीत राहा माया. आणि हे माझ्या आधी सगळे हॉटेलात इल्लेले असत, सगळ्यांना बसलेले असत, वाटत बघतात काय येता काय. आमची भजी आणि भजी इल्लेली असा आता खाऊंक लागतील बघूच्या ना फाटी पुढे. आणि आमची ऑर्डर इल्लेली असा वड्याची. वडापावले कोण कोणते बघित राहा. हाडा उंता कच्चा जरा भूक लागलेली या पोटात. आणि आमचे सामोसे, हा सामोसे येतात उंता. आणि आमची ऑर्डर इल्लेली असा मित्रांनो सामोशाची, मस्त मस्त सामोसे गरम गरम आम्ही खाऊन घेतो आता तो सर. तर मित्रांनो आता आमचो नाश्तो फास्टो करून झालेलो सामोसे फामोसे काय माय काय माय खाण्यानी वडे फाडे भजी बिजी. आता डायरेक्ट भजनाक जाऊया समाधान चला. तर मित्रांनो आम्ही सागराच्या घराकडे इल्लेलो असो.
मित्रांनो, भजन झाला काय तुमका माहितीच असा काय असता ता. आणि हयसर होती मिसळ, कानो फानो टमाटो फामाटो जबरदस्त कापून ठेवलेलो होतो. सगळ्यांनी मारलो ताव, आता मी आहे मारतोय. तर मित्रांनो, आता थैसर भजन करून आम्ही हयसर बाळू कोचरेकर गेला घराकडे इल्लेलो असो. आता जास्ती टाइम काढूचो नाही, कारण आणखीन ह्याच्या पुढे दोन तीन भजना असत, त्याच्यामुळे आता सरसर आम्ही उभे राहतो. चला तर
गणराया लवकर
मित्रांनो, सडसडान फडफडान तडतडान भजन झाल्याबरोबर आमच्याकडे नाश्तो आणलेलो असा. नाश्ता कसत पोहे, आता भूकही लागलेली असा. आता आम्ही नाश्तो करतलो आणि मग आणखीन परत भजन असा थंयसर जातलो. मित्रांनो, थंयसर भजन करू मी हयसर इल्लेलो असो. ह्या तिसरा भजन आमचा संदीप म्हापणकारागेर. आता सरसरान आम्ही उभे राहतो आणि भजन चालू करतलो. चला आणि मित्रांनो, आमचं हयसर भजन करून झालं बरं मस्तपैकी पुरी आणि मिसळ आणखीनच भारी काय खातलं जबरदस्त. तर मित्रांनो, आता आम्ही संतोष हळदणकर यांच्या घराकडे इल्लेलो असो. आता हयसर सरसाना आता भजन उभे राहू तुला आम्ही पटापट. डेकोरेशन केलेला असं मस्तपैकी स्वामी समर्थांचा.
तर मित्रांनो, असो होतो आमचो आजचो दिवस आणि आज आम्ही चार भजना केलेली असत. आणि माझ्या युट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करू विसरा नका, घंटा भांडा वाजा, लाईक बिक करा. तर आता भेटाया असेच पुढल्या व्हिडिओ. तवसर.